नमस्कार सर्व गणेश भक्तांना. गणपतीचा जो सोहळा चालू आहे त्याच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो. आज जे आहे या मंडळामध्ये मी इथं आलो आणि त्यांनी एक सुरेख असं जे आहे पंढरपूरचं दर्शन ह्या इथं घडवलेलं आहे. आज एकादशीसुद्धा आहे आणि आज माझं भाग्य आहे की हे जे आहे देखावा आज ह्या इथं या मंडळाच्या इथं मला बघायला मिळाला आहे. एकदम सुरेख. आपण याल तर निश्चितपणे आपण बघाल की सुरेख अशी जे प्रति पंढरपूर जो आहे ह्या इथं उभा केलेला आहे. म्हणजे या आपण जे आहे कान्होपात्रांचं जे आहे पिंपळाचं झाडसुद्धा आहे, नामदेव पायरीसुद्धा आहे. ते अशा सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या इथून पाहायला मिळतात. जसं जसं आपण पुढे जातो आणि नंतर विठ्ठल माऊलींचं दर्शन घेतो, तीसुद्धा एक सुरेख अशी जी आहे मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. आणि बाजूला जे आहे रुक्मिणी मातेचं सुद्धा जे आहे सुरेख मूर्ती आपल्याला ह्या इथं पाहायला मिळते. एकदम जे आहे ह्या लोकांनी, ह्या मुलांनी जे आहे आणि जे स्वतःहून जे आहे हे सगळं घडवलेलं आहे. तर मी खरोखरच मला आनंद वाटतो की असे कलाकारसुद्धा जे आहेत आजही आपल्या इथं आहेत की स्वतःहून जे आहे ह्या इथं जे आहे हे डेकोरेशन जे आहे ते इथं स्थापन करतात. मी त्या सगळ्यांना जे आहे मनापासून आभार आणि आनंद व्यक्त करतो की अशा प्रकारचे जे आहेत आपण केलेल्या ज्या कलाकृती आहेत लोकांना बघायला मिळत आहेत, त्यासाठी मी त्यांचंसुद्धा जे आहे अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना जे आहे गणपतीच्या शुभेच्छा. धन्यवाद.